व्यासपीठाकडे येत आहेत. मंत्री महोदय झाल्याच्या नंतर पहिल्यांदाच आपला हा भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं सहर्ष स्वागत करावं. तालुक्याच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत.
स्वागतम, शुभ स्वागतम. माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, मंत्री सार्वजनिक बांधकाम maharashtra शासन यांचं शुभागमन होते. साहेब, आपलं मनपूर्वक स्वागत. जे स्वप्न यानंतर तालुक्याच्या जनतेच्या वतीने या ठिकाणी
फक्त बाबांचा सत्कार या ठिकाणी होईल, सर्वांना विनंती आहे.
शासनाच्या वतीनं आदरणीय मंत्री महोदय यांचं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन माननीय श्रीमान वसंतरावजी मानकुमरे भाऊ, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद सातारा आणि सर्व मान्यवर या ठिकाणी आपण टाळ्यांच्या गजरामध्ये मंत्री महोदयांचं स्वागत करूया. खरं तर हा क्षण अभिमानाचा आणि आनंदाचा.
उत्तर देतील. बांधवांना आपल्याला सर्वांना आनंद आहे. एस पी साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा सत्कार माननीय रांजणे साहेब करतील. सातारा तालुका मतदारसंघ या मतदारसंघाच्या माध्यमातून विधानसभेची निवडणूक झाली आणि या तालुक्यामधून आपण सर्वांनी शिवेंद्रराजे भोसले साहेब यांना प्रचंड मतांनी प्रचंड मतांनी निवडून दिलं आणि महाराष्ट्रामध्ये आपण सर्वांनी विक्रम केला.
बरेचसे प्रस्ताव इथंच मिटिंग घेतली होती आणि आपण सुधारित प्रस्ताव शासनाकडे पाठवून दिलेत आपल्या योजनांचे. अजून काही त्याला कुणाच्याच प्रस्तावांना मंजुरी नाही आलेली. आतापर्यंत काहीतरी जिल्हा परिषदकडनं पाठवलेले आठ ते नऊच प्रस्ताव फक्त त्याला सुप्रमा मिळून परत आलेत. आता परवा दिवशी जी आपली सातारची जी डीपीडीसी झाली त्याच्यात पालकमंत्री महोदय शंभूराजे होते, मी होतो, गोरेसाहेब होते, सगळेच आम्ही पाच सहा जण होतो, आमदार वगैरे सगळे. तर त्या बाबतीत एक पाणी पुरवठा मंत्र्यांकडं स्वतः शंभूराजे मीटिंग लावणार आहेत आणि त्या ठिकाणी जे आपले राहिलेल्या योजना आहेत जलजीवनच्या संपूर्ण जिल्ह्याच्या, नुसत्या आपल्या एकट्याच्या जावळीच्या नाहीत, तर संपूर्ण जिल्ह्याची त्या योजनांच्या मंजुरीसाठी काय अडचण आहे काय नाही, तर थोडं राज्य सरकारची भूमिका अशी दिसते आम्हाला की साधारण नऊ टक्क्यापर्यंत का दहा टक्क्यापर्यंत, मला वाटतं पंधरा पंधरा टक्क्यापर्यंत जर सुप्रमाच्या ह्याची जर हे असली म्हणजे काय म्हणायचं वाढ असली तर ते मंजुरी पंधरा टक्क्यापर्यंतची देण्याबद्दलची त्यांची हे आहे. काही योजना पंधरा टक्क्याच्या पुढं त्यांची सुधारित प्रशासकीय मान्यतेच आहे, तर मग त्याला वरची जी हे आहे ती मिळेल का नाही, मग त्याच्यासाठी एक चर्चा अशी झाली की डीपीडीसीतनं थोडाफार निधी त्या उरलेल्या योजना ज्या काय राहतील किंवा जी योजनांवरची पंधरा टक्क्याच्या वरची मान्यतेची जी काही रक्कम असेल त्याला थोडीफार डीपीडीसीतनं काहीतरी तरतूद करायची आणि या योजना सगळ्या ज्या आहेत त्या पूर्ण करून टाकायच्या. वाघावचं आणि यांचं थोडं पुनर्वसनाचे विषय आहेत, तर वाघाववाल्यांना पण माझी विनंती आहे की तुमचा जो पॅकेजचा प्रस्ताव आहे, ऐका एक दो एक दोन मिनिटं जरा जरा वाघाव वाघाववाल्यांनी ऐका शांतपणे मी काय सांगतोय ते. तुमचा जो आर्थिक पॅकेजचा प्रस्ताव आहे तो आपण तयार करून शासनाकडं मंजुरीला पाठवू. तो काही इथं मंजूर होणार नाही, तुम्हाला पण माहिती आहे, तो शासनाकडे पाठवायला लागणार. आणि त्याचं मंजुरीचं जे आहे ते आपण आम्ही सगळे, मी आहे, भाऊ आहेत, शिंदे साहेब आहेत, इरिगेशनचे, आम्ही सगळे त्या आर्थिक पॅकेजच्या मान्यतेसाठी आपण पूर्ण प्रयत्न करू. पण माझी वाघाव हे थांब थांब जरा दोन मिनिट, माझी वाघाववाल्यांना विरोध विनंती आहे की तुम्ही जे काम अडवताय ते तोंडावर, ते आता फक्त अडवू नका. आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तुमच्या आर्थिक पॅकेजच्या प्रस्तावासाठी पूर्ण आम्ही प्रयत्न करतो, काही नाही, पण काम तेवढं जे त्यांना बोलू दे, माईक दे त्यांना, त्यांना त्यांना माईक दे जरा दोन मिनिटं.
अय मंगेश थांबा घेता. अय मुद्द्या मुद्द्याचं बोला.
हा बोला बोला.
प्रथमतः बाबा महाराजांनी त्यांनी जी आपली आढावा बैठक लावली त्याबद्दल मी त्यांचा फार फार आभारी आहे की अशीच बैठक लागली तर तालुक्यामध्ये कुठला प्रश्नच राहणार नाही, त्याच्यामुळे ही आढावा बैठक लावली त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट करतो की ज्या ज्या मिटिंग होतील त्याच्या मिनिट्स होऊ द्या, कारण हे जर महसूल अधिकाऱ्यांनी जर कामं केली, जे अधिकारी जे नेमलेले आहेत ते जर अधिकारी जर नेमलेले काम केले तर शासन आपल्या दारी आणायची गरजच लागणार नाही. सर्वात महत्वाचा हा प्रश्न आहे की अधिकारी काम करत नाही.
नाही, आता काम आपला जो विषय तेवढ्या पुरता आपण बोलूया, बाकीचं आपण मिनिट्स वगैरे करून घेतोय, काळजी करू नका.
आता विषय मांडतो साहेब, हा आता विषय मांडतो साहेब की आपल्याला ज्या जमिनी दिल्या पुनर्वसनामध्ये त्याच्यामध्ये कजाप न झाल्यामुळे पन्नास टक्के लोकांनी दिलेल्या जमिनी आहे ना विकाव्या लागल्या, कारण त्याचं कजाप नावाची गोष्टच नाही झाली. दुसरी गोष्ट, जी आम्हाला आमची जी जमीन गेली ती वर्ग एकची जमीन घेतली, त्याला वर्ग दोन केली गेली. तिसरी गोष्ट, आम्हाला जी जमीन दिली त्याच्यामध्ये एका गुंठ्याला पाणी नाही दिलं, जमीन घेऊन करणार काय? तिसरी गोष्ट, चौथी गोष्ट आम्हाला हा,
काय की ऐका की तुमचं म्हणणं आहे हे सगळं बरोबर आहे. आता आपला मुद्दा काय आहे की आपलं म्हणणं आहे की आम्हाला जमिनी नको, आम्हाला आर्थिक पॅकेज द्या, बरोबर आहे.
आमच्या नाही नाही दिलेल्या जमिनी आहेत, चला पॅकेज दिला हरकत नाही, पण ज्यांना जमिनी हव्या आहेत त्यांना जमिनी द्या आणि ज्याला पॅकेज हवंय त्याला पॅकेज द्या.
हा, मग माझं म्हणणं काय आहे की एक एक मिनिट एक एक मिनिट माझं म्हणणं काय आहे की आर्थिक पॅकेजचा जो प्रस्ताव आहे, आता जसं कावडीनं घेतलं भाऊनी, आपण तो प्रस्ताव तयार करू सगळा आणि त्या प्रस्तावाला मान्यता शेवटी सरकार देणार, इथल्या अधिकाऱ्यांच्या हातातला हा विषय नाही.
एक मिनिट. हा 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 हम्म
आपण तो सगळा प्रस्ताव शासनाकडे मान्यतेला पाठवू. मी मुंबईमध्ये एकदा तुमची सगळ्यांची आणि आपल्या त्या विभागाचे सचिव असतील, आता तो जलसंपदा विभाग मुख्यमंत्र्यांकडे आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांची जरी गरज पडली तरी मी तुमची एक आहे की तुम्ही ते काम तोंडावर अडवल्यामुळं खाली पाणी आपण असून पण देऊ शकत नाहीये, हे हे आहे.
हम्म हम्म हा हम्म
आणि सगळ्यांची इथं भावना आहे की आता पाणी ते जे आहे ते कॅनॉल सगळीकडचे झाले, बऱ्यापैकी कॅनॉल पण जो आहे ती पाईपलाईन सगळी मऊ हातगेघरची झाली आहे. तर थोडी विनंती आहे की तुम्ही ते आडवा आडवीच्या ह्याच्यामध्ये राहू नका, तिथं काम करण्याची परवानगी द्या, म्हणजे खालचं आम्ही पाणी आणू शकतो आणि तुमचं पण आम्ही मार्गी लावतो.
हम्म
काय करतो
आमचं म्हणणं एवढंच आहे, काम करायला भरपूर काही काम जागा आहे, भरपूर काम त्यांचं शिल्लक आहे. तर आमचं नाही नाही महाराज साहेब, आमचं जरा थोडंसं आमचं समजून घ्या.
नाही नाही तसं नाही साहेब करतो, तसं नाही
आमच्या धरणाला नाईन्टी सिक्सला धरण झालं, कृष्णा धरण झालं, कोयना झालं, कनेर झालं, हजारो शेतकरी महाराज साहेब अजून फिरतायत.
साहेब. साहेब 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 ऐका,
हीच परिस्थिती आमची परत होऊ नये एवढीच आमची विनंती आहे तुम्हाला.
साहेब ऐका, साहेब ऐका, भरपूर काम शिल्लक आहे म्हणून कुठं पण करा असं नाही करू शकत.
हा नाही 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 आमचं म्हणणं एवढंच आहे.
जिथनं जिथनं आपल्याला त्या कॅनॉलला जोडायचंय तिथनं जोडायला लागतंय.
हा
ते तुम्ही असं नाही म्हणू शकत की हे मागं ठेवा आणि बाकीचं करत बसा, असं नाही होऊ शकत.
हा
आपल्याला जिथं ते कॅनॉलला जोडायचे तोंडावर जे आहे तिथंच काम करायला लागणार आहे, तर कॅनॉलला पाणी आपण सोडू शकतो.
हम्म
तुमच्या प्रश्नांबद्दल आमचा आमचा तुमच्या प्रश्नांना चुकीचे आहेत किंवा तुम्ही अवाजवी काय तर बोलताय असं अजिबात कुणाचं म्हणणं नाही. आणि आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत, लोकप्रतिनिधी शंभर टक्के तुमच्या बरोबर आहोत. आणि पूर्णपणे तुमचे जे काही विषय असतील, जमीन पाहिजे, जमिनीवर ज्यांचे असतील त्याची बैठक आपण कलेक्टरांकडे मी लावतो.
हा
या आठवड्यात लावता आली तर लावतो लगेच, कारण मी काय आता ह्या आठवड्यात मुंबईला जाणार नाही. या आठवड्यात लावतो म्हणजे जमिनीचे विषय तर संपतील. राहिला पॅकेजचा विषय, आपण पॅकेजचे ज्यांना पॅकेज पाहिजे त्यांची माहिती गोळा करू, किती आहे ते करून आपण शासनाकडे पाठवून देऊ.
हा
फक्त आता रिक्वेस्ट एवढीच आहे की तुम्ही तेवढं काम आम्हाला करून दिलं पाहिजे, तेवढं आम्हाला काम करू दे
आम्ही तुमच्या विनंतीला मान्यता देऊ.
बस.
फक्त आम्हाला एकच हवंय की आम्हाला ह्याचा काळ कालावधी किती असेल
नमस्कार.
आपण हे बघा,
काम पूर्ण व्हायचा, म्हणजे पुनर्वसनाचा.
आपण जमिनीचा विषय जो आहे ना, मी या आठवड्यातच कलेक्टर साहेबांना सांगतो, या आठवड्यातच मीटिंग लावून टाकू आपण, म्हणजे तो एक विषय कलेक्टर साहेब निर्णय इथं देतील, कारण तो अधिकार त्यांच्या हातात आहे.
हा हा
पुनर्वसन अधिकारी बोलवू, इरिगेशनचे येतील ते इथे घेऊ. आता पॅकेजचा जो विषय आहे ते एक पूर्ण पॅकेज, ज्यांना आर्थिक पॅकेज पाहिजे त्यांचं तयार करून शासनाकडे पाठवू, तिथं पण मी तुम्हाला घेऊन जातो. आपण मुख्यमंत्र्यांपर्यंत पण तुम्हाला नेतो, कारण खातं त्यांच्याकडे आहे, जिल्हा सॉरी जलसंपदा त्यांच्याकडे आता विखे पाटील सॉरी विखे पाटील साहेबांकडे आहे.
हा.
विखे पाटील साहेबांना जाऊन भेटू आपण आणि तिथनं किती दिवसात तो आर्थिक पॅकेजचा प्रस्ताव मंजूर होतोय त्यांच्याकडनं शब्द घेऊ, म्हणजे तुम्हाला दोन्ही गोष्टी क्लिअर होऊन जातात.
अच्छा, आणखीन एक आमचा प्रश्न आहे. आमचा जो रिंग रोड बनवलेला आहे, हा रिंग रोड बनवलाय की एक्सप्रेस हायवे घेतलाय शेतकऱ्यांचा, तो आम्हाला कळत नाही. जमीन एकाची घेतली आहे, रस्ता दुसऱ्याच्या शेतातनं घेतलाय आणि दिवस गेला तुम्ही रस्ता तुम्ही रुंदीकरण केलं, तेव्हा डांबरीकरण केलं, पण उद्या जर त्या शेतकऱ्यांनी घर बांधलं काय केलं, उद्या ती पीडब्ल्यू डी तोडेल का ठेवेल, उद्याची पिढी बर्बाद होईल. यासाठी ज्याप्रमाणे तुम्ही जमीन ॲक्वायर केलेली आहे, संपादन केलेली आहे, त्याच्यानुसार रस्ता व्हावा.
बघून या ना काय ठीक आहे, ते चाल चाल ते करू आपण, ते काय पीडब्ल्यूडीच्या.
नमस्कार.
आणि हा
पण आता पण आता आमची विनंती आहे, सगळी तिथं आहेत भागातली, तेवढं काम आम्हाला इरिगेशन विभागाचं म्हणणं आहे सुरू केलं पाहिजे. ऐका ऐका, गेले मला परवा अधिकारी सगळे भेटले, ते म्हणले साहेब गेले सहा वर्ष झाले त्या धरणात पूर्ण पाणी पुरवठा पाऊस आटतोय, ते पाणी आपण वापरू शकत नाही, अशी अवस्था आहे.
हा नाही, आम्हाला महाराज साहेब, आम्हाला पाणी अडवण्यात आम्हाला हे नाही वाटत आहे.
असं आहे.
सहा जानेवारी दोन हजार बावीसला आम्ही धरण बंद केले, पण सहा जानेवारी दोन हजार बावीस पासून या कोणत्या अधिकाऱ्याने कुठलं काम केलं एखादं तरी सांगावं.
नाही ठीक आहे ना, आता ते नाही केलं
म्हणजे म्हणण्याचा उद्देश त्यांच्यावर कुणाचा वचक नाही राहिलेला आहे.
ठीक
वरचे अधिकारी कलेक्टर साहेबांनी दिलेली ऑर्डर आहेत ना, त्यांनी पंधरा दिवसात आढावा बैठक घेतो सांगतो, त्यातलं एकही काम कुठल्याही अधिकाऱ्याने केलेलं नाही.
नाही, मी लावतो कलेक्टरांकडेच बैठक लावतो आणि ते विषय मिटतो,
आणि एक एक प्रश्न आहे साहेब, की जे खंडाळा भूमी अभिलेख आहे ना, हे सर्वात मोठं चोर झालेलं आहे. हे शेतकऱ्यांच्या जमिनीत दलालांच्या हातात देण्यासाठी काम करण्यासाठी फक्त खंडाळा भूमी अभिलेख काम करते.
त्यांना पण बोलवून घेऊ आपण तिथं मिटिंगला, त्यांना पण आपण जरा सरळ करू, काळजी करू.
माननीय
हो, एक मिनिट.
पण ऐका ऐका ताई ताई एक मिनिट, वाघ वाघावाले ब्राह्मण फक्त तेवढं काम सुरू करायची परवानगी द्या, ह्या आठवड्यात तुम्हाला ती बैठक लावून देतो मी.
माननीय मंत्रालय
अरे हो रे बाबा, आता तू मग तुझा वाघामध्ये आणि जोड आता त्यांची
हो, तुम्ही बोला.
बाब
समजूत घालतोय आम्ही, तर तुझा आता मध्ये
भाऊ भाऊ
बाबा
चालू आहे.
मला बोलू द्या ना, दोन मिनिटाचा प्रश्न आहे.
फक्त कलेक्टर साहेबांच्या समोर मीटिंग झाली तर शेवटची फक्त मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद आबा
हो
हा तुझी ओळख आहे साहेबांची पण ठीक आहे, हाय एकत्र एकत्र करू
यांच्या.
हॅलो हॅलो हॅलो
आपण,
हो, ऐका ऐका जरा. हो, तुम्ही बाबांना शब्द देताय ना वाघावाले, तुम्हाला बाबांनी प्रश्न विचारलाय, धरण चालू करू द्या, बाबा मीटिंग लावणार आहेत, अधिकारी सगळे आहेत आता इथं.
बाबा
तुम्ही हा नॉर्मल विषय समजू नका, एक मंत्री महोदय तुम्हाला विनंती करताय, त्यामुळे तुम्ही आता विनाकारण त्रास देऊ नका. ते तुम्ही खंडाळा बिंडाळा ते सगळं बोलवतील मिटिंगला विषय, आणि हा धरणाचं काम चालू होऊ द्या साहेब, शिंदे साहेब चालू करा कंप्लीट.
करतो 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 सगळी बोलवतो. चालू करा.
बाबा नमस्कार. अ, मी अ, सरपंच.
माननीय माननीय मंत्री महोदय बाबा महाराज.